स्वागत आहे. जुन्या विद्यार्थ्यांना मी माहीतच आहे, पण नवीन विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा मी सगळ्या गोष्टी सांगते. मला शिस्तप्रिय विद्यार्थी खूप जास्त आवडतात आणि शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला शिस्त ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण एक चांगला विद्यार्थी हा चांगल्या शिस्तीनेच घडतो. तर आता नेहमीप्रमाणे आपले सगळे तास चालू होणार आहेत, पण मला त्याआधी सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. परीक्षा होतील, त्याचा रिझल्टही लागेल, काही मुलं पास होतील तर काही नापास होतील, पण जो शिस्तप्रिय विद्यार्थी एकदम नीट वागेल ना, तोच त्याच्या आयुष्यात एक चांगला माणूस बनू शकेल. प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, रोज शाळेत येताना डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत एकदम टापटीपता हवी आहे. प्रत्येकाने वेळेवरती अभ्यास पूर्ण करणं गरजेचंच आहे. शाळेत आणि शाळेच्या आवारात स्वच्छता ठेवणंही गरजेचंच आहे. मी आत्ता सांगितलेल्या सगळ्या गोष्टी जुन्या विद्यार्थ्यांना तर तोंडपाठ आहेतच, पण स्पेशली या नवीन विद्यार्थ्यांसाठी होत्या. आणि जर या सगळ्या गोष्टी कुणी पाळल्या नाहीत, हे नियम कोणाच्या लक्षात राहिले नाहीत, तर माझ्या इतकी वाईट कोण नाही.